नमस्कार, प्रेरणा युट्यूब प्रोडक्शन चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. प्रेरणा फाउंडेशन तर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्ताने राहाटोळी गाव व घटानावाडी या दोन गावांना किराणा वाटप. प्रेरणा फाउंडेशन ठाणे महाराष्ट्र राज्य registered five six four A F three eight seven eight four Badlapur Thane Maharashtra. Prerna foundation या सामाजिक संस्थेने राहाटोळी गाव व घटानावाडी बदलापूर दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीस शनिवार रोजी दुपारी तीन ते सहा वाजता दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने किराणा मालाचे व जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटपाचा कार्यक्रम केला. या कार्यक्रमाचे आयोजन प्रेरणा फाउंडेशन संस्थापिका अध्यक्षा दिप्ती प्रेरणा गावकर यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी सचिव वैभव कुलकर्णी, सभासद रोहन गावकर, उपसचिव दिलेश देसाई, उपखजिनदार दिव्या गावकर, विकास पवार, ऋषिकेश देसाई, सुनील गावकर यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच या कार्यक्रमास श्री माननीय अविनाश म्हात्रे, श्री माननीय संजीव सुरेशचंद्र जैन, डॉक्टर रुपाली शिंदे, सौरेखा चौधरी, कुमार सुनील गावकर, श्री प्रवीण चौधरी, श्री सुनील इंगळे, श्री मनोज दिवाडकर, श्री मधुकर भोईर, श्री संतोष कुमार टीजे यांनी मदत केली व मोलाचे सहकार्य लाभले. वाटाणा, पोहे, मूग, साबण, साखर, गहू, तांदूळ, डाळ, मीठ, मसाला, साबण, चहा पावडर असे किट प्रत्येक कुटुंबाला दोन गावात घटनावाडी व राहाटोळी गाव येथील कुटुंबांना सामान वाटप केले. हे देताना गरिबांच्या चेहऱ्यावरील आनंद हेच प्रेरणा फाउंडेशनचे समाधान. शासनापासून वंचित असलेल्या पूरग्रस्त लोकांना मदत करून प्रेरणा फाउंडेशनचा स्वातंत्र्य दिन सुंदर साजरा झाला. प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा दिप्ती प्रेरणा गावकर यांनी व्यसनाधीन झालेल्या लोकांना दारूचे दुष्परिणाम सांगितले. काही बेघर विधवा बायकांना घरकुल योजनेतून घर मिळालेली परंतु पूर्ण पडझड झालेल्या झोपड्या साकारून देण्याचा प्रयत्न करू कुटुंबाला सावरण्याचे आश्वासन दिले. सध्या चालू असलेल्या कोरोनाच्या आजारापासून आपण स्वतःची काळजी कशी घ्यावी याचे महत्त्व सांगून तेथील गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन काही लोकांना राहण्यासाठी झोपड्या व मुलांना शिक्षकाची जबाबदारी आपण स्वतः घेऊ असे प्रेरणा फाउंडेशनच्या संस्थापिका प्रेरणा गावकर यांनी सांगितले.
बऱ्याच लोकांच्या जीवनातील समस्या सोडवण्यातही मुलाखत घेऊन त्यांची यादी बनवली. नंतर मुलांना मिठाई खाऊ वाटून कार्यक्रमाची सांगता केली. प्रेरणा फाउंडेशन गोरगरिबांसाठी नेहमीच तत्पर असेल असे आश्वासन दीप्ती उर्फ प्रेरणा गावकर यांनी दिले. प्रेरणा युट्यूब प्रोडक्शनसह संपादिका सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकरसह मी न्यूज रिपोर्टर दिव्या गावकर.
नमस्कार काका, आपलं नाव काय?
बारकू वमजे चव्हाण.
ओके, या इथे तुम्ही किती वर्षापासून राहता?
मी लहानपासून आहे इथं.
ओके, इथे राहता तुम्ही.
हां, लहानपासून.
तर इथे किती लोकवस्ती आहे?
लोक वशिला माझ्या इथं पंचवीस लोक वशिला आहेत.
पंचवीस कुटुंब.
हां हां.
ओके, मग तुम्ही मला सांगा आता हे तुमच्या झोपड्या वगैरे,
आमच्या झोपड्या एक वर्ष सरपंचाने बांधून दिले आहेत.
झोपड्यांकडे थोडं वळव जरा.
हा, हे झोपड्या आमच्या मोडून गेल्यात.
हो हो
हा, याला कोण फिरून बघत नाही.
बरं, शासनावर आहे तर ज्या शासनाने त्यांना घरं मिळून, काका थांबा, तुमचे प्रॉब्लेम कळतील, तुम्ही शांत व्हा, तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम आम्ही शासनापर्यंत जरूर पोहोचवू, काही टेन्शन नाही आहे.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर. हां हां.
तर थोडक्यात सांगायचं तर या काकांविषयी म्हणजे त्यांच्या समस्या, त्यांच्या हृदयातले दाह आहे तो, त्यांना असं वाटते की हे काय चाललंय, तुम्ही आम्हाला धान्य देताय, अन्न देताय, पण काय त्याचा उपयोग, जर राहायला जर झोपडीच नाहीये, जर घरच नाहीये, तर हे अन्न धान्य हेही नको, असा त्यांचा हा आक्रोश आहे. तर तो आक्रोश जर दिसत असेल तर कोणी जरी असतील ज्यांच्याकडे काही मदत करण्याची इच्छा असेल तर त्यांच्या या झोपड्या शासन कितपत लक्ष देत आहे हे तर तुम्ही दिसतात आहात. आम्ही ठिकठिकाणी फिरतो. मी तर मी प्रेरणा फाउंडेशनची संस्थापिका आणि माझे हे सर्व कर्म कर्मचारी आहेत, माझ्यासोबत नेहमीच असतात. पण क्लिअर कट सांगा, म्हणजे कसं तुमचं एक कुटुंब आहे, माझ्या कुटुंबात एवढी माणसं आहेत, माझी म्हणजे तुमची जी काय परिस्थिती आहे ती तिथे लिहा आणि बरं मग लवकर द्या, जेवढं तुम्ही लवकर.
हा, करू ना, करू ना. हो. आहे. देऊ ना आम्ही.
मी मागे पण सांगितलं होतं की तुमची
तुम्ही द्याल तर आम्ही लवकर देऊ ना. तुम्ही आम्हाला लवकर द्याल तर आम्ही लवकर देऊ ना.
तुम्ही दिलं तेव्हाच आम्ही देणार ना, तुमचं डिटेल हवं ना आम्हाला काका.
हां हां, मग आम्ही मी का वाईट बोलतो का?
हां बरोबर, चला चला.
तुम्ही लवकर दिला तर आम्ही लवकर देऊ ना, असा बोलतो ना.